नमस्कार. आज काँग्रेसचे सर्व पदाधिकारी वसई तहसीलदार कार्यालयामध्ये इलेक्शन बाबत लेटर देण्यासाठी आलेले, कारण त्यांचं म्हणणं होतं की वसईतील जे एकोणतीस गाव आहेत ही गावं देखील पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या इलेक्शनमध्ये घ्यावीत. ह्याच वेळेला आम्ही काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना विचारणा केली की वसईमध्ये संपूर्ण वसई तालुक्यामध्ये सी वनची नोटीस आलेली आहेत आणि बिल्डिंग तोडणे आणि बिल्डरचा त्यामध्ये हस्तक्षेप आणि सर्व रहिवासी आणि सोसायटीचे जे पदाधिकारी आहेत हे आपलं जुनं घर राहते की मिळतं ह्यासाठी टेन्शनमध्ये असतात आणि त्या निमित्ताने काही पार्टीने देखील ह्यासाठी काही काही अलग अलग योजना आणि अलग अलग शिबिर आयोजन केलेलं आहे. काँग्रेसचं ह्याबद्दल काय म्हणणं आहे ते ऐकण्यासाठी आम्ही ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस यांच्याशी बोलत आहोत. जिमी साहेब, तुमचं काय म्हणणं आहे की वसईमध्ये सीवनच्या नोटिसा ह्या भरमसाठ पद्धतीने देत आहेत आणि त्याचा कुठेतरी फायदा हा बिल्डरांना होतोय, त्या ठिकाणी राहणाऱ्या सोसायटीच्या पदाधिकाऱ्याला कमी आणि बिल्डरांचं जास्त हित बघितलं जातं, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हे बघा, आता हे जे राज्यामध्ये जे आहेत आणि वसईमध्ये जे आहेत हे फेकू कंपनी सगळी आहे. काय आहे, हे चंदाचोर पार्टी आहे, भाजपा ही चंदाचोर पार्टी आहे, समजून घ्या काय आहे ते. आणि हे ईव्हीएम आणि इलेक्शन कमिशन, आणि आता काल आमच्या रॉबर्ट वाड्राजींची चार्जशीट फाईल केली अकरा वर्ष अगोदरच्या मॅटरमध्ये, ज्याच्यात त्यांच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीमधून त्यांनी हे घेतलेलं, आमच्या राहुलजींनी त्याच्यावर ट्विट केलेलं आहे. तर ते हे भाजपाच्या वर वसईतल्या लोकांनी यांच्या भूलपटा आणि खोट्या फसवणुकींना बळी पडू नये. आता कसं मनपाचे निवडणूक आलेली आहे म्हणून यांना काय तर जुमले लागतात, या जुमल्यातला हा विषय आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे बघा, मी तुम्हाला सांगतो. काल मी तो व्हिडिओ पाहिला ज्या आमदार बाईंनी त्याच्यावर काय तर स्टेटमेंट व्हिडिओ टाकलेला होता, तुम्हाला तीन पट घरं मिळतील तमाम वसईतल्या लोकांनो, तमाम वसईतल्या लोकांना. ही एकोणतीस गावामध्ये तुम्ही जर पाहिलं, ही जर ग्रामीण पट्ट्या आहे, याच्यात काय बिल्डिंग आहेत का? मग ही जर योजना शहरी भागातल्या लोकांसाठी असेल तर बाई आमदार बाईला इतकं तर समजायला पाहिजे की आव्हान हे शहरी भागातल्या लोकांना करायला पाहिजे. म्हणजे गावातल्या लोकांचे बंगले तोडून तिथे बिल्डिंग बांधायच्यात का आमदार बाईंना? आणि त्याच्यासाठी हे पीएचसी आणि त्याच्यासाठी या सरकारी शाळा ज्या आहेत त्या मुख्यमंत्र्याच्या सोबत फोटो घेऊन त्या सांगते की मी महा मनपात देते. हिचे वडील आमदार होते, त्याची प्रॉपर्टी आहे काही? ही एकोणतीस गावातल्या लोकांची प्रॉपर्टी आहे. आमचा जन्म झाला आहे सोपाऱ्यातल्या पीएचसी मध्ये, आम्ही शिकलोय आमच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये, आणि आमच्या जिल्हा परिषद आणि आमच्या गावा गावातल्या शाळा या आमच्या एकोणतीस गावातच राहतील. हे शेवटच्या दिवशी भाजपाचं तिकीट घेऊन वसईत आमदार बनणं म्हणजे आमदार वसईचा आमदार होणं शक्य नाही. ज्या गावाच्या मुद्द्यावर त्यांचे वडील आमदार झालेले होते त्या गावात आज ते त्यांचे वडील फिरू शकत नाहीत. त्या मुद्द्यासाठी आज विजय पाटील आणि मी आणि आमचे अख्खे काँग्रेसचे पदाधिकारी इथे तहसीलदार कचेरीत आणि भाजपाच्या याच्या पालघर जिल्हा परिषदेमध्ये आम्ही लढत आहोत. आम्ही हायकोर्टामध्ये कंटेम्प्ट फाईल केलेलं आहे. दोन हजार चौदा चौदाची जी जिल्हा परिषद झाली त्याच्यामध्ये सुद्धा मी असं ऑब्जेक्शन दिलेलं होतं. दोन हजार एकोणीसच्या जिल्हा परिषदमध्येही ऑब्जेक्शन दिलेलं होतं. तेव्हा त्या हिअरिंग ज्या झाल्या त्या कमिशनर आयुक्ताकडे झाल्या, कोकण कमिशनर, त्यांनी काय लिहिलं की हा स्थगिती असल्यामुळे, म्हणजे फोर फोर टू झिरो दोन हजार अकरामुळे स्थगिती असल्यामुळे ही गावं कुठे आहेत, ही गावं मनपामध्ये आहेत. आता ती स्थगिती उठली. कलेक्टर बाई I S officer आहेत, आम्ही त्यांना पार्टी बनवलेल्या आहेत. त्यांच्या या फोर फोर टू झिरोला त्या दोन्ही ऑर्डर घेऊन आम्ही या पिटिशनला टॅग केलेल्या होत्या. तर त्यांनी थोडा लिगल डिपार्टमेंट कडून थोडा अभ्यास करून घ्यायला पाहिजे, आम्हाला इथपर्यंत पोहोचवायला पण पाहिजे नव्हतं. पण काय झालंय की आज बीजेपी आणि फडणवीस, तुम्ही सांगितलं त्याच्याप्रमाणे आमचे ओनिल साहेब बोलले की आमचे व्यंकटेश साहेब आलेले, ते बीजेपींना खाली पैशाची खाण दिसते. या भागामध्ये तुम्ही पावसाळ्यामध्ये त्या ज्या दिवाणमानच्या आणि सगळ्या शहरी भागामध्ये इमारती झालेल्या आहेत तिथे कंबरभर पाणी जमतो. तीन एफ एस आय जायचा, तीन पट घर जायचं, आणि ते काय हवेमध्ये बांधणार आहेत का बिल्डिंग? तिथे अजून पहिल्या माळ्यापर्यंत पाणी जाईल. तर त्यामुळे लोकांनी वसईतल्या जनतेला, शहरी भागातल्या जनतेला मी खास करून विनंती करतो, विजय शेटने सांगितलंय तुम्हाला तुमची जी गलती झालेली आहे भाजपाला मत द्यायची ती तुमच्या लक्षात आलेली आहे. यापुढे काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी सोबत राहा. आम्ही तुमच्यासाठी, आमचं सरकार आहे, गांधी घराणे हे तुमच्यासाठी बांधील आहे, देशाच्या इतिहासात आम्ही रक्त दिलेलं आहे, यांच्यासारखी चंदाचोरी करून आम्ही आलेलो नाहीये. त्यामुळे काँग्रेस पक्ष तुम्हाला साथ देऊ शकतो, तुम्ही आमच्या सोबत राहा.
सर, तुम्ही काय बोलता? सी वनच्या नोटीस ज्या बिल्डिंगला दिलेल्या आहेत आणि आज बिल्डिंग एक तर तुम्ही बिल्डिंग तुमची क्लिअर चांगली आहे हे आम्हाला प्रमा- प्रमाणपत्र द्या, नाहीतर पंधरा दिवसात तुमची बिल्डिंग तोडली जाईल. ह्या उद्देशाने महानगरपालिकेने सर्व सोसायटीच्या मेंबरला एक प्रकारे दहशत निर्माण केलेली आहे.
नाही, हे जे बोलणं आहे ना, हे सध्या महानगरपालिकेचं लॉलीपॉप आहे. पण त्यांना कल्पना आहे की याच्यावरती वसईचे स्थानिक लोक उलटे नाराज होणार आहेत, कारण वसईच्या लोकांना हरित पट्टाच राहिला पाहिजे. वसईचं वैभव जे आहे ते वसईचं वैभवच राहिलं पाहिजे. आमच्या सर्व धर्माच्या संस्कृत्या जी इथे आहेत त्या टिकल्या पाहिजेत, हे वसईकरांचं आजपर्यंत म्हणणं आहे. आणि त्या म्हणण्याला जर हे लोक बाधा करत असतील तर यांना म्हणजे पटकून पटकून इथून हाकून हकलल्याशिवाय वसईची जनता राहणार नाही. तुम्हाला एकच सांगतो की जे कोण नेते येणार आहेत त्यांनी पहिलं वसईचं पूर्ण माहिती घ्यावी की आज जे स्थानिक माणसं राहत आहेत, तुम्ही ज्या बिल्डिंग डेव्हलप केल्यात त्यांना पुरेसा पाणी पुरवठा आहे का, त्यांना पूर्ण असं ट्रॅव्हलिंग आहे का, त्यांना पूर्ण आरोग्य सुविधा आहे का, त्यांना पूर्ण एज्युकेशन सुविधा आहे का, या गोष्टीचा तुम्ही अभ्यास करा आणि मग इथे काय डिक्लेअर करायचं ते. वसईची जनता जेवढी तुम्हाला सामान्य वाटते त्या तेवढीच सुशिक्षित आहे. आज जगाच्या पाठीवर तुम्ही पण कुठे पण गेले तर वसईचे आमचे भूमिपुत्र तिकडे मोठ्या मोठ्या पदावरती आहेत. म्हणजे वसईची जी क- भूमिपुत्र आहेत ते यांना तुम्ही कमी समजू नका. जरा अभ्यास करून एंट्री एंट्री मारा आणि मग इथे तुमचं काय संभाषण करायचं, नाहीतर तुम्हाला वसईच्या बाहेर कसं वसईकर फेकून देतील ते दिसून येईल.
रामदासजी, तुमच्या नालासोपारामध्ये भरपूर अशा बिल्डिंग आहेत आणि त्यांना देखील नोटीस काढलेली आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
या ठिकाणी काय जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या महिन्यामध्ये महानगरपालिकेतर्फे घरपट्टी वसुली करण्यासाठी एकदम सक्ती केली जाते. त्यांच्या घरपट्ट्या एखाद वर्षाच्या, दोन तीन वर्षाच्या भरलेल्या नसतात, त्यांना घराबाहेर काढून टाळा ठोकलं जातं, सील लावलं जातं आणि त्यांनाच त्यांनी घरपट्ट्या भरल्यानंतर पुढच्याच महिन्यामध्ये त्यांना सी वनच्या नोटिसा दिल्या जातात. म्हणजे हा एक प्रकारचा जो आहे भस्मासूर झालेला लोकांचा हा प्रकार आहे. जनतेकडून घरपट्टी भरून घ्यायची आणि नंतर त्यांच्या इमारती तोडायच्या आणि ज्या डेव्हलप कोणी करणार तर ह्यांचेच कार्यकर्ते जे आहेत ते करायचे. मी तुम्हाला सांगतो, लोकांनी लोकांसाठी लोकांद्वारे चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. पण भाजपाचं काय आहे, नेत्यांनी व्यापाऱ्यांसाठी आणि बिल्डर लॉबीसाठी चालवलेलं राज्य म्हणजे भाजपाचं राज्य आहे. भाजपा जेव्हा इथे आमदार झालेले आहेत, दोन दोन आमदार आलेले आहेत या ठिकाणी, पण त्यांच्या आल्यापासून निवडणुकीमध्ये त्यांनी जे वचनं दिली होती, आम्ही इनलिगल बांधकाम होऊ देणार नाही. आज राजन नाईक यांच्या विभागामध्ये सोपारा गावामध्ये बारा बारा इमारतीचं इनलिगल बांधकाम चालू आहे, त्यांच्याकडे का डोळेझाक केले जाते? बरं, जो नवीन रस्ता बनवलेला आहे फोर्थ रोडला, Nalasopara to Virar link road आहे, त्या रोड कुठल्या दर्जाचा आहे ते तपासणं आवश्यक आहे. तो रोड कोणी बनवला आहे ते तपासणं आवश्यक आहे. राजन नाईक यांच्या प्रतिज्ञापत्रामध्ये समावेश असलेला साई वॉटर सप्लायर द्वारे पेट्रोल दिले जातं का, पेट्रोल सप्लाय केलं जातं का, हे पण तपासणं आवश्यक आहे. आमचे काही कार्यकर्ते कोर्टामध्ये जाण्याच्या तयारीमध्ये आहेत. लोकांना भूलथापा देऊन सत्तेमध्ये आलेलं आणि आमचे लीगल ॲडवायझर आणि काँग्रेसचे नेते जिमी गोन्साल्विस यांनी सांगितलं की मतांची चोरी करून हे सत्तेमध्ये आलेलं राज्य आहे. ही मतांची चोरी नाही करते, लोकांच्या सपनांची देखील चोरी करतं. ये लोग सपनों के सौदागर है, लोगों को सपना बेचते हैं, उनका वोट लेते हैं और सत्ते में आते हैं. तो इन लोगों को वसई की जनता जल्द से जल्द दोबारा उखाड़ फेंकेगी, क्योंकि जब विवेक पंडित जी यहाँ पे एम एल ए बने थे, उन वो किसके दम पे बने थे? वसई के जो भूमिपुत्र है उनके वोट के वोट के दम पे बने थे.
उसके बाद उन्होंने ये मुद्दा साइड में कर दिया। अब उनकी बेटी आई है, हमारी बड़ी बहन जैसी है, हम महिला का सम्मान करते हैं, लेकिन ये वो महिला है जो बाप के रास्ते पे चल के ही लोगों को फिर से गुमराह करने का राजनीति कर रही है, लेकिन उनको समझ में नहीं आ रहा है। भाजपा ने कभी जनता की नहीं सुनी। उनको देखना चाहिए कि वसई की जनता किसके साथ में है। इलेक्शन में वसई की जनता ने, भूमिपुत्र ने किसको वोट दिया है, तो हमारे विजय पाटिल साहब को वोट दिया है। शुरुआत के पहले दस से चौदह राउंड तक विजय पाटिल साहब एक नंबर पे थे। वो वोटिंग काउंटिंग कहाँ की थी? वसई के हरित पट्टे में की वोटिंग थी। तो उनको ये देखना चाहिए और उनको लोगों की जनता का जो है विश्वास संपादन करने के लिए एक गांव जो है, गांव का मुद्दा छोड़ के महानगर पालिका इलेक्शन लेनी चाहिए, ऐसा हमारे सभी कांग्रेस वासियों का कहना है। उसके बारे में निवेदन देने के लिए हम लोग यहाँ पर आए थे। जय हिंद, जय महाराष्ट्र।
अ, अनिल साहेब, तुम्ही ह्या सी च्या नोटीस बद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, आपल्याला माहिती आहे दोन हजार चौदाच्या आधी अच्छे म्हणजे अच्छे दिनचं स्वप्न दाखवून हे सत्तेवर आलेले आहेत. दोन कोटी नोकऱ्या दिल्या का? करोना काळात करोना जाण्यासाठी थाली वाजवली, करोना गेला का? त्यांनी जी जी प्रॉमिसेस दिलेली आहेत ती सर्व खोटी झालेली आहेत. फक्त अडाणी अंबानी सारख्या धनदांडग्या लोकांसाठी हे सरकार चालवतात, तेच काम हे महाराष्ट्रात करतात आणि तेच त्यांना वसईत करायचं आहे. त्यांच्या नेते मंडळीने जर प्रॉमिस पूर्ण केली नसतील तर त्यांचे आमदार खासदार जे काय आज बोलत आहेत ते फक्त दिशाभूल करायचं काम करत आहेत. इलेक्शन बॉन्ड ह्यांना इलेक्शन बॉन्डचा जो भ्रष्टाचार होता, कुठलाही भ्रष्टाचार दोन हजार चौदा पासून दोन हजार एकोणीसला परत सरकार आणण्यासाठी जो त्यांनी पुलवामाचा जो अटॅक त्याची चौकशी पूर्ण होऊ शकली नाही. पहलगामचे जे अतिरेक्याने ज्यांनी तिकडे नरसंहार केला त्याची पकड करू शकले नाही. तर ह्यांच्यावर कुठेही विश्वास न ठेवता दिशाभूल करणारी मंडळी आहे, वोट चोरी करणारी मंडळी आहे. ह्या विरुद्ध राहुलजी आहेत. राहुलजींनी जे जे भविष्यवाणी दिलेली आहेत ती पूर्ण झालेली आहे, ती सत्यवादी आहेत आणि त्यामुळे राहुलजींना फॉलो करणारे काँग्रेसी जे आहेत त्यांना एकत्र घेऊन वसईचं राजकारण ह्याच्या पुढे चाललं जाईल आणि लोकांच्या हितासाठी सरकार बनवलं जाईल आणि त्यासाठी सर्व काँग्रेस पदाधिकारी कटिबद्ध आहेत. धन्यवाद.
तर सर्व काँग्रेसचे पदाधिकाऱ्याचं म्हणणं आहे की सी ची नोटीस हे फक्त भूलथापा आहेत, कारण ही जी नोटीस आहे ही कुठेतरी बिल्डर आणि त्यांच्याच कार्यकर्त्यांना पुन्हा कुठेतरी कामात उतरायचं आहे आणि त्यांना एकत्र मिळून जनतेची दिशाभूल करायची आहे, म्हणून ह्या नोटीसी काढल्या जातात आणि त्यावरती पुन्हा सर्व लोकांना एकत्र आणलं जातं, असं ह्या सर्व पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.